शौर्य, आज कोणता कलर आहे बाळा?
हे ह्याचा कलर कोणता आहे?
तो ब्लॅक आहे, पण तू वेअर कोणता केलाय सांग बरं.
ब्लॅक कलर आहे आज.
आज ब्लॅक नाहीये, आज ऑरेंज कलर. तू कोणता घातलाय सांग बरं मला.
ऑरेंज होतोय.
आणि मी कोणता घातलाय बाळा? मी ऑरेंज घातलाय ना?
ऑरेंज. Same same.
Same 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 घातलेत आपण.
हो.
इकडे बघ एकदा.
आपण
काय चाललंय तुझं? काय करतोय तू हे?
मम्मी हे करतोय.
शौर्य, तुझं नाव सांग बरं काय?
शौर्य.
आणि पप्पांचं?
पप्पांचे निवांगुणे.
नाही नाही, पप्पांचं नाव काय? तू सरनेम सांगतोयस बाळा, पप्पांचं नाव काय?
अरे छान नेम नाही सांगून छान.
पप्पांचं नाव सांग.
पप्पांचं नाव निवांगुणे आहे.
पण पप्पांचं नाव माझं कसं सांगतो? माझं नाव काय सांग एकदा.
पूजा.
हां, आणि तसं पप्पांचं काय?
निवांगुणे.
पप्पांचं संजय.
संजय.
ये नाही बघ काय करतोय. काय करतो तू तिथे उभे राहून?
काहीतरी करतोय तिथं मला
नको, उभा नको राहूस, ये. नको नको. शौर्य, काय करतोय तू हे सगळं पेन घेऊन?
मम्मी, मी ना नीरज काकाचं नाव लिहित आहे.
कशावरती लिहितोय?
ह्याच्यावरती.
दाखव बरं कसं लिहिलंय.
किती
काही पण लाईन काढतो, नाव लिहितो बोलतो ना.
हो.
नको खराब करू ते सगळं. अरे शौर्य, खराब नको करू.
ह्याच्या ना मी ना नीरज काकाचं नाव लिहित आहे.
नको लिहू आता, बाद झालं. एकावरती लिहिलंय ना तू, बास. ते सगळं खराब होतंय. अरे
बाद झालं, बाद झालं बाबडू, बाद झालं.
ते सगळे लेटर्स बघ तू खराब करतोय बबडू. हे बघ किती खराब केले. नीट बस, नीट बस मांडी घालून.
हे माझं काम आहे.
सेवनचा आकडा काढलाय वाटतं.
हो, सेवनचा आकडा काढला त्याने.
सेवनचा आकडा काढला ना बाबडू तू?
हो.
1 2 बोल बरं, येतं का तुला?
जेवण टाकला. अरे मग काढलाय मी मम्मी.
तू हात बघ किती खराब केले, सगळे काळे काळे करून टाकले.
1 2 3 4 बोलून दाखव बाबडू.
बोल 1. तुला येतं ना? बोल.
शौर्य.
हे, त्याला काय येत नाही बाबा. आठव आठव आठव, डोकं लाव, डोकं लाव. डोकं कसं लावतो तू?
कसं आठवायचं? कसं आठवायचं बाळा? इकडे बघ. हां, आठव बरं.
बाबडू, डोकं लाव ना.
आठव ना आणि बोल बोल. 1 2 3.
डोकं लावून परत बोलायचं पण असतं बाबडू. नुसतंच काय डोकं लावतोस?
1 2 3 4 पुढे?
पुणे हे आजचं.
काय असतं?
हे.
ते नसतं. तू बोल, 1 2 3 4 पुढे काय?
ह्याच्याबद्दल काय बोलत?
काय बोलला होता तू?
ह्याच्याबद्दल काय?
काय आहे ते? झेड आहे ना?
जे बद्दल काय?
झेब्रा. किती हात बघ काळे केले तू.
ह्याच्याबद्दल
ई फॉर काय? ई फॉर काय? तू तू सांग, तू सांग.
काय?
E for?
काय मम्मी?
तू सांग ना, तुला माहिती नाही ई फॉर काय आहे ते.
काय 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 आजचं? Elephant.
Yes, very good.
Elephant. ह्याच्याबद्दल
त्याच्याबद्दल काय आहे ते बघू.
जोकर.
नाही नाही, लेटर कोणतं आहे? अरे वा, खरंच की J. J for joker. वा, व्हेरी गुड.
जोकरच आहे.
Very good.
जोकरच सगळंच नाव लिहिलंय मी ह्याच्यावर मम्मी.
हो. हा.
ह्याच्यावर नाही लिहिलं जोकरचं नाव.
बघ शौर्य आहे ना किती मस्ती करतोय. सगळं सगळं खराब करून टाकलंय शौर्याने. अजून काय लिहितोयस तू, सांग बरं.
अजून काय नाही रे मम्मी. आता ह्याच्यात टाकायचंय.
कशामध्ये टाकतोयस?
ह्याच्यामध्ये, ह्याच्या डब्यामध्ये.
ये लवकर. कुणावरती रुसला का?
मला लावणार.
अरे काय करतोय तू हे?
हे ना मी
ABCD बघतोय.
मम्मी.
हा.
तू वाच.
तू सांग ना काय आहे ते. फ्रूटचं कुठे आहे फ्रूटचं?
हे काय, हे काय?
फ्रूटचं कुठे आहे तू सांग.
खूप पाहिजे ना.
हां.
हे काय?
हे मॅचिंग गेम आहे, तुला मॅच करायचं ते सगळं. फ्रूटचं कुठे आहे सांग.
कुठं नाही कुठं मला.
होतं ना, तू आता पाहिलं होतंस ना.
मम्मी.
हे बघ, ABCD बघ कसं काढले पप्पांनी छान.
ते खाली जाईल बबडू तशी पाटी.
दाखव दाखव आता फ्रूटचं दाखव. उलट पकडली सोना तू पाटी. हे बघ, हे बघ, फ्रूटचं बघ इथे.
बबडू, पाटी खाली जाईल ना ती.
बोल बोल, हे काय आहे? हे काय आहे? हे कोणतं फ्रूट आहे सांग ना बाळा.
हे बघ मम्मी, ते बुका.